ब्राह्मण आहेत म्हणून मुख्यमंत्र्यांवर चुकीच्या पद्धतीनं बोलण्याच्या तसदी घेऊ नको जरांग्या, तुला खबरदार सांगतो, कारण कायद्यापेक्षा तू मोठा नाहीस आणि कायद्यापेक्षा तू काय लागून गेलेला नाहीस बे जरांग्या, तू काय लागून गेलेला नाहीस. जो आहे वा, वाक, वाकड्या तोंडाचे म्हणला, भंगार म्हणला, जातीवादी म्हणला, शरद पवार उत्तर द्या, कोण पाठराखण करताय? जरांग्या हे भुकायला निघालेलं आहे, जरांग्या हे भुकायला निघालेलं आहे. जरंग्याला मला हे म्हणायचं नाही की कोणी किती हाडकं टाकले, परंतु एक गरळ ओकण्याची एक मर्यादा असते जरांग्या. तुला सांगायला लागलो, मी तर जालन्यात येऊन गेलो पण बंबईच्या शिवामध्ये तू आला नव्हतास. ज्या कारणासाठी ह्या लोकांनी टार्गेट केलं होतं आणि भुजबळ साहेबांना राजीनामा द्यावा लागला होता, परंतु आज पुनश्च भुजबळ साहेब जे आहेत पदावर आलेले आहेत, त्याच्यामुळं वाडी तांड्यावर, त्याचबरोबर भटक्या विमुक्तांमध्ये, त्याचबरोबर मागासांमध्ये, त्याचबरोबर खुल्या विचारांच्या लोकांमध्ये, प्रभू श्री रामाला मानणाऱ्या लोकांमध्ये, भगवान बाबांना मानणाऱ्या सगळ्यांमध्ये जे आहे आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि मला हे म्हणायचं आहे की भुजबळ साहेबांच्या म-, मंत्री होण्यानं जरांग्या हे भुकायला निघालेलं आहे, जरांग्या हे भुकायला निघालेलं आहे. जरंग्याला मला हे म्हणायचं नाही की कोणी किती हाडकं टाकले, परंतु एक गरळ ओकण्याची एक मर्यादा असते जरांग्या. तुला सांगायला लागलो, मी तर जालन्यात येऊन गेलो पण बंबईच्या शिवामध्ये तू आला नव्हतास. कायद्याची पायमल्ली करायचा प्रयत्न करू नको, चुकीच्या पद्धतीनं बोलण्याच्या तसदी घेऊ नको जरांग्या, तुला खबरदार सांगतो, कारण कायद्यापेक्षा तू मोठा नाहीस आणि कायद्यापेक्षा तू काय लागून गेलेला नाहीस बे जरांग्या, तू काय लागून गेलेला नाहीस. जरांग्या म्हणजे हे पॉलिटिकल जिहादी बनलेला आहे, जरांग्या म्हणजे पॉलिटिकल जिहादी बनलेला आहे, त्याच म्हणजे कट्टरपंथी आणि ग-, गलिच्छ विचाराचा. कारण तोच माणूस एखाद्या एवढ्या ज्येष्ठ श्रेष्ठ माणसाला अशा प्रकारचं वक्तव्य करू शकतंय, त्यामुळे त्याचा जेवढी निंदा करावी, जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. मग धसला ही खसखस काय, धसला ही खाच काय? आम्ही कोणत्याही गुन्हेगारीचं समर्थन करत लागून गेलाय जरांग्या. हा, तुम्हाला सांगतो, आज महाराष्ट्रामध्ये आनंदी आनंद आहे की ओबीसींचे भटक्या विमुक्तांच्या आवाज असलेल्या छगन भुजबळ साहेबांना मंत्री केल्यामुळं लोकांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. आणि मला असं म्हणायचं आहे की ज्या प्रकारे म-, म्हणजे जो विक्टीम आहे त्याच्या बाबतीमध्ये विचारणा करणे, पोलिसांनी तातडीने तपास करणे, जलद गतीने तपास करणे हे होत आहे. मला हे सांगा, हे धस असेल किंवा अंजली दमानिया असेल किंवा आणखीन जे ती-, त्यांच्या सोबतचे सो कॉल्ड आहेत ते कधी माऊली सोटच्या बाबतीत बोललेत का? तुम्हाला सांगतो, व्यवसायातून राजकीय राजकारणातून भांडणं होणं हे, हे सर्वश्रुत आहे, जगामध्ये आहे.
परंतु लक्षात घ्या की माऊली सोटचं मराठा पोरीवर प्रेम केल्यामुळे ती हत्या झालेली आहे. त्या हत्येच्या बाबतीमध्ये कधी म्हणले का फास्ट ट्रॅकला न्या? त्या त्या हत्येच्या बाबतीत म्हणले का शिंदे आणि जाधव कोणत्या जातीचा तपासलं का? मग त्या पोलीसवाले जे शिंदे आणि जाधव नावाचे त्यांच्यावर काही कारवाई करून पूर्वनी चार्जशीट आणा असं कधी म्हणले का? परंतु म्हणजे भटक्या विमुक्तांचा म्हणजे आमचं धनगराचं पोरगं ते, आमच्या पोरांना काही झालं तर कधीच कोणी बोलायचं नाही, त्याची विचारणा करायची नाही. परंतु एक घटना घडली मराठा म्हणून की तातडीनं काही ना काही करायचं. तर अजितदादांच्या मतदारसंघात काही झालं की असं काही दाखवायचं की हेच रखवाले आहेत. अंजली दमानिया कशाची रखवाली आहे मला सांगा बरं? तिच्याकडे कोणतं खातं कुणी दिलेलं आहे? हे सगळे की नाही मला असं वाटतंय, मला कुणाला किराये के टट्टू म्हणायचं नाही, परंतु एक सामान्यपणे मन आहे, किराये के टट्टू असतात ना, हे किराये के टट्टू किराया घेऊन हे सगळं करत असतात. जो जो खुल्या वर्गातला आहे त्या खुल्या वर्गावर अन्याय होऊ नये, टक्केवारी जास्त होऊन आरक्षणाची ही भूमिका जी भारताचे संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. त्यामुळे सरकार नक्की काळजी घेईल. भुजबळ साहेब नक्की आपल्या भूमिकेवर ताठर राहतील आणि आम्ही सुद्धा नोंदीवरलं आरक्षण ओबीसीतलं देऊ देणार नाहीत आणि दहा टक्के आरक्षण मराठा भावांना मागास नसल्यामुळे देता येणार नाही.
साहेब, बीडमध्ये जे आहे ते अजितदादा पालकमंत्री आहेत, मात्र ज्या पद्धतीनं मारहाणीच्या घटना समोर काय वाटत तुम्हाला?
बघा.
तर मंडळी, हे होते गुणरत्न सदावर्ते. मनोज जरांगे पाटील कोण लागून गेला? आज महाराष्ट्रात आनंदी आनंद आहे. ओबीसी समाजातील भटक्या विमुक्तांचा आवाज असलेले छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. त्यांना मंत्री केल्यामुळे लोकांच्या आनंदाचं वातावरण ओसांडून वाहत आहे असं गुणरत्न सदावर्ते म्हणाले. मनोज जरांगे पाटील यांच्यावर त्यांनी हल्लाबोल केलाय. पुढे सदावर्तेंनी असं म्हटलंय की छगन भुजबळांना टार्गेट केल्यानंतर त्यांना राजीनामा द्यावा लागला होता, मात्र पुन्हा भुजबळ मंत्री झाल्यात. जरांगे हा भुकायला निघालाय. जरांगेला कोणी किती हाडकं टाकली ते मला सांगायचं नाहीये, पण गरळ ओकण्याची मर्यादा असते असं म्हणत कायद्याची पायमल्ली जरांगेने करू नये असा इशाराच गुणरत्न सदावर्ते यांनी दिला. तर कायद्यापेक्षा मनोज जरांगे मोठा नाही, मनोज जरांगे याची पाठराखण कोण करताय असा सवाल करत सदावर्तेंनी शरद पवार आणि उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला. भुजबळ मंत्री होताच गुणरत्न सदावर्तेंनी जरांगेंना डिवचलेला आहे. पहिली प्रतिक्रिया काय होती तर छगन भुजबळ यांची पुन्हा एकदा मंत्रिपदी वर्णी लागलेली आहे. यावर प्रतिक्रिया देताना ज्येष्ठ वकील गुणरत्न सदावर्ते यांनी भुजबळ यांचं कौतुक केलं आहे. तसेच जरांगे यांना या माध्यमातून डिवचलेलं आहे. लोकसभा निवडणुकीत राज्यात बसलेल्या धक्क्यानंतर विधानसभा निवडणुकीत महायुतीने राज्यात पु जोर जोरदार असं पुनरागमन केलं होतं. राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार पूर्ण बहुमताने सत्तेत आलं होतं. राज्यात महायुतीच्या उमेदवारांचा तब्बल दोनशे बत्तीस जागांवर विजय झालेला आहे, तर महाविकास आघाडीला अवघ्या पन्नास जागांवर समाधान मानावं लागलं होतं. त्यानंतर झालेल्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये काही नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आल्यामुळे काही जुन्या चेहऱ्यांना डावलण्यात आलं होतं. यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांचा देखील समावेश होता. मंत्रिपद न मिळाल्याने छगन भुजबळ चांगलेच नाराज होते. त्यांनी अनेकदा आपली नाराजी बोलून दाखवली होती. मात्र त्यानंतर आता अखेर छगन भुजबळ यांची मंत्रिपदी वर्णी लागलेली आहे. छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. छगन भुजबळ यांना पुन्हा एकदा मंत्रिपदाची संधी मिळालेली आहे. आता यावर ज्येष्ठ वकील गुणरत्न सदावर्ते यांची देखील ही प्रतिक्रिया समोर आलेली आहे, जी आपण पाहिलेली आहे. नेमकं काय म्हणाले आहेत गुणरत्न सदावर्ते ते देखील आपण पाहिलेलं आहे. मंत्री छगन भुजबळ यांना मंत्री केल्यामुळे महाराष्ट्रात आनंदाचं वातावरण असल्याचं ते म्हणाले. भुजबळ साहेब पुन्हा पदावर आल्याने वाडी तांड्यावर प्रभू श्रीरामांना मानणाऱ्या लोकांमध्ये, भगवान बाबांना मानणाऱ्या लोकांमध्ये, सर्वांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. भुजबळ साहेब मंत्री झाल्याने जनतेला समजलंय की हे भटक्या विमुक्तांचं सरकार आहे, असं गुणरत्न सदावर्ते म्हणाल्यात. दरम्यान यावेळी बोलताना त्यांनी पुन्हा एकदा मनोज जरांगे यांच्यावरती निशाणा साधलाय. कायद्याची पायमल्ली करण्याचा प्रयत्न करू नका, भटक्या विमुक्तांना छेडण्याचा प्रयत्न करू नका, ब्राह्मण आहेत म्हणून मुख्यमंत्र्यांवर चुकीच्या पद्धतीनं बोलण्याची तसदी घेऊ नका, असं गुणरत्न सदावर्ते म्हणालेले आहेत. आणि त्यांनी जरांगेंना जोरदार बजावलंय, टोले लगावले. दरम्यान दुसरीकडे म छगन भुजबळ मंत्री झाल्यानंतर माणिकराव कोकाटे यांची देखील प्रतिक्रिया समोर आली आहे. त्यांनी भुजबळांचं स्वागत केलंय. आमच्यात कोणतेही मतभेद नाही आहेत. आज भुजबळ यांना न्याय मिळालाय. भुजबळांच्या मंत्रिपदाचा फायदा नाशिक आणि महाराष्ट्राला निश्चित होईल असं त्यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. तर मंडळी, त्यांनी छगन भुजबळ यांचं स्वागत देखील केलेलं आहे. तर मनोज जरांगे काय म्हणाले होते छगन भुजबळांबद्दल ते देखील जाणून घेऊयात. भुजबळांचा खुपटा उपटायचा होता तो अधिक बळकट झाला. आता मनोज जरांगे काय करणार, काय म्हणाले ते देखील जाणून घेऊयात. तर मंडळी, छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि मनोज जरांगे पाटील यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली. छगन भुजबळ यांचा एकेरी उल्लेख करत वाकड्या तोंडाचा तुझा खुट्टा उपटल्याशिवाय थांबणार नाही अशा शब्दात मनोज जरांगे पाटील यांनी भुजबळ यांना थेट अंगावर घेण्याची भाषा केली आहे. ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण द्या या मागणीसाठी मनोज जरांगे गेल्या दीड वर्षापासून जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटी या ठिकाणी वेगवेगळे आंदोलनं करतात.
मराठा समाजाला आरक्षण देण्याचा कुणाचा विरोध नव्हता, परंतु मनोज जरांगे यांनी जेव्हा ते ओबीसीमधून आरक्षण हवं आहे अशी मागणी केली, त्यानंतर खऱ्या अर्थाने मराठवाड्यासह राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष भडकायला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळालं. मनोज जरांगे यांनी वेगवेगळ्या वेळी वेगवेगळे आंदोलनं केले. त्यांच्या आंदोलनाचं केंद्र मराठवाडा असल्यामुळे या संघर्षाची तीव्रता सुरुवातीला याच भागात अधिक होती आणि नंतर ती महाराष्ट्रातही जाणवू लागली. सुरुवातीला वरवरचा वाटणारा हा संघर्ष राजकीय नेत्यांच्या एंट्रीनंतर मात्र जातीय तणाव आणि समाजामध्ये तेढ निर्माण करणारा ठरू लागला. गावागावात संघर्षाच्या झळा बसू लागल्या. आंतरवाली सराटीत आंदोलनात पोलिसांकडून झालेला लाठी हल्ला, गोळीबार या घटनेने हे आंदोलन मराठा ओबीसी आरक्षणाचा वाद राज्य पातळीवरती पोहोचला. मराठा आणि ओबीसी अशा दोनही समाजाच्या राज्यातील नेते हे आरक्षणाच्या मुद्द्यावरती रस्त्यावर उतरले. प्रामुख्याने ओबीसींचे नेते अशी ओळख असलेल्या छगन भुजबळ यांनी ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या भूमिकेला तीव्र असा विरोध केला. सभा सुरू झाल्या. मनोज जरांगे पाटील यांनी ज्या जालन्यातून मराठा आरक्षणाचा लढा उभा केला त्याच जालना जिल्ह्यात आणि मराठवाड्यासह राज्यातील अनेक भागात एल्गार सभा घेत छगन भुजबळ यांनी ओबीसी समाजाला जागं करण्याचं काम केलं. दुसरीकडे छगन भुजबळ हे कसे मराठा आरक्षण विरोधी आहेत याचा समाचार वेळोवेळी मनोज जरांगे आपल्या भाषणांमधनं, आपल्या बातम्यांमधनं देत राहिले. आपल्याला महाराष्ट्र दौऱ्यातून त्यांनी हे एल्गार पुढे केलं. छगन भुजबळ यांचा एकेरी उल्लेख केला. वाकड्या तोंडाचा तुझा खुट्टा उपटल्याशिवाय थांबणार नाही अशा शब्दात मनोज जरांगे यांनी भुजबळ यांना थेट अंगावर घेण्याची भाषा केली आहे. परिणामी राज्यातील मराठा समाज जरांगे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहिला. त्या तुलनेत ओबीसींच्या एल्गार सभा आणि राज्यातील त्यांच्या आंदोलनाला मर्यादित पाठिंबा मिळाल्याचं पाहायला मिळालं होतं. मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षात मराठा वरचढ ठरत असला तरी छगन भुजबळ आणि राज्यातील इतर ओबीसी नेत्यांनी आपापल्या परीने मनोज जरांगे यांच्या आरक्षण मागणीला विरोध कायम ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीनं मनोज जरांगे यांनी छगन भुजबळ यांच्यावरती आरोप केलेले आहेत. शिवाय त्यांचा एकेरी शब्दांमध्ये उल्लेख केलेला आहे. त्यांना मंत्रिपद मिळाल्यानंतर मनोज जरांगे यांची प्रतिक्रिया देखील समोर आलेली होती आणि या संपूर्ण पार्श्वभूमीवर गुणरत्न सदावर्ते यांनी मनोज जरांगे यांचा समाचार या अशा पद्धतीने घेतला. तर मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.